दोन नवजात बालक, 11 लहान मुलं, 169 भारतीय तर 53 ब्रिटिश नागरिक. विमानात कोण कोण होतं? अहमदाबादमध्ये मोठी विमान दुर्घटना घडली आहे. लंडनला जाणारे विमान उड्डाणानंतर 15 किमी अंतरावर मेघानी परिसरात कोसळलं. विमानात दोन नवजात बालकांसह 242 प्रवासी होते. यात 169 भारतीय, 53 ब्रिटिश आणि इतर नागरिक होते. अपघातापूर्वी वैमानिकाने धोक्याचा संदेश पाठवला होता. अग्निशमन दल आणि बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली असून मदत कार्य सुरू आहे. या घटनेमुळे देशभरात खळबळ उडाली आहे. गुजरातच्या अहमदाबाद येथे विमान अपघाताची मोठी दुर्घटना घडली. तर या विमानात प्रवास करणाऱ्यांमध्ये भारतासह ब्रिटिश नागरिक, पोर्तुगीज आणि कॅनेडियन नागरिकांचाही समावेश होता. या विमानातून एकूण 169 भारतीय नागरिक प्रवास करत होते, तर एक कॅनेडियन, 7 पोर्तुगीज नागरिकही होते. या विमानातून प्रवास करत होते. विमानात एकूण 11 लहान मुलं आणि 2 नवजात बालक देखील होते, तर 217 प्रौढ प्रवासी होते, अशी माहिती आता समोर आली आहे. या विमानातून एकूण 53 ब्रिटिश नागरिक प्रवास करत होते, तर 2 पायलट आणि 10 क्रू मेंबर्स होते. विमानाने 1 वाजून 39 मिनिटांनी टेक ऑफ घेतलं होतं. त्यानंतर अवघ्या काही क्षणात हे विमान कोसळलं. विमान अपघाताआधी पायलटने धोका असल्याचा मेसेज पाठवला होता. प्रशासन काही मदत करेल त्याआधीच विमान जमिनीवर कोसळलं. या विमान अपघातात एका निवासी डॉक्टरांच्या इमारतीचं देखील नुकसान झाल्याची माहिती मिळते. Bureau report, news today 24.